सोबत आहेत भाजपचे आमदार अतुल भातखळकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आजच्या अधिवेशनाविषयी. सर, विरोधकांचा असा आरोप आहे की अधिवेशन कमी कालावधीचं घेऊन सरकार सर्व प्रश्नांपासून पळ काढते, असा नाना पटोले यांनी आज आरोप केलेला आहे.
हे बघा, बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये एकमताने हे ठरलेलं आहे की विधानसभेचं अधिवेशन 7 दिवसाचं करायचं, कारण ज्या काही बातम्या कळत आहेत त्याच्यानुसार 15 डिसेंबर नंतर आचारसंहिता लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुका अजून बाकी आहेत, 29 महानगरपालिकांच्या निवडणुका बाकी आहेत. त्यामुळे नाना पटोलेंनी BSCच्या मिटिंगलाच दांडी मारली, त्या मिटिंगलाच ते गेले नाहीत. विदर्भाच्या मधल्या अधिवेशनाची BSCची मिटिंग आणि त्यालाच नाना पटोले जात नाहीत. त्याच्यामुळे नाना पटोलेंचं बाहेर एक आणि आत वेगळं अशा प्रकारचं हे बोलणं आहे. या वक्तव्याला काही अर्थ नाही. सरकार अत्यंत गंभीर आहे. 7 दिवसामध्ये 7 विधेयकांवर चर्चा आहे, पुरवणी मागण्या आहेत, त्याचबरोबर प्रश्नोत्तर आहेत, लक्षवेधी आहेत आणि त्यामुळे विदर्भाच्या जनतेला न्याय देणारं असं हे अधिवेशन आहे, असं माझं मत आहे.
आणि एक आरोप केला जातोय की विरोधी पक्ष नेतेपद मुद्दाम दिलं जात नाही, संख्याबळाचा काही नियम नाही, असं सुद्धा त्यांनी सांगितलं.
असं आहे, आपण देशाच्या लोकसभेत पाहिलं, 2014 ते 2024 पर्यंत काँग्रेसला 10% जागा नव्हत्या, म्हणून त्यांना तिकडे विरोधी पक्षनेतेपद मिळालं नाही. 24च्या निवडणुकीत काँग्रेसच्या जागा 100पर्यंत पोहोचल्या, 10%च्या वर गेल्या. राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपदाचा दर्जा मिळाला, त्यांना ते पद मिळालं आणि त्याच्यामुळे हा नियम आहे, ही वस्तुस्थिती आहे. विरोधकांनी जनतेचे प्रश्न मांडण्याच्या ऐवजी स्वतःचे प्रश्न विरोधक मांडतायत, हे त्यांचं मोठं दुर्दैव आहे. मी त्यांना एवढाच सल्ला देईन की त्यांनी जनतेचे प्रश्न मांडावेत आणि हे जे विकसनशील सरकार आहे, महाराष्ट्राचा विकास करणारं सरकार आहे, त्या सरकारच्या विकसनशील भूमिकेत त्यांनी सहभागी व्हावं, तरच महाराष्ट्राची जनता त्यांना काहीतरी गांभीर्यपूर्वक घेईल.
आणि महायुतीमध्ये कोणताही समन्वय नाही असं सुद्धा म्हटलं जातंय आणि एकमेकाचे आमदार फोडण्यात यांना रस आहे असा विरोधकांचा आरोप आहे.
अहो, ज्यांच्याकडे आमदारच राहिले नाहीत ते कसले आमदार फोडण्याच्या गप्पा मारतायत? आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने यांना विरोधी पक्षनेतेपद देण्याच्या योग्यतेचं पण ठरवलेलं नाही आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुती सक्षम आहे. आम्ही अत्यंत समन्वयाने काम करतो. त्या ठिकाणी महापालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, जिकडे जिकडे आम्हाला युती शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही युती करतो. सरकारमध्ये 100% समन्वय आहे आणि सरकार महाराष्ट्राची प्रगती जोराने करत आहे.
मुंबई महानगरपालिकेसाठी ठाकरे बंधूंची जोरदार युतीची चर्चा आहे आणि त्यांच्या या जागा वाटपात सुद्धा चर्चा सुरू आहेत. याचा महायुतीवर काय परिणाम होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हे बघा, दोन बंधूंच्या बैठका आणि भेटीगाठी तर चालूच आहेत, त्यांच्या जोर बैठका जोरात चालू आहेत, पण त्यातून काही निष्पन्न होत नाही आहे. आणि जर का खरोखर दोघं एकत्र आले तर मी एवढंच म्हणेन की एकादशीकडे गेली निर्जळी, त्याने काय फरक पडणार आहे? महापालिकेवर Bharatiya Janata Party, Shiv Sena, Rashtrawadi Congress, RPI Athawale गट या महायुतीचा <clears throat> झेंडा फडकणार आहे आणि मुंबईचा महापौर हा महायुतीचाच होणार आहे.
धन्यवाद. कॅमेरामॅन सिद्धेश कांबळेसह मी अभिनंदन परुळेकर, MahaMTB, Nagpur.